15 ऑगस्ट कृष्ण जन्माष्टमी आणि 16 ऑगस्टला गोपाळकाला. मग कृष्ण जन्माष्टमी कशी साजरी करावी, काय करावे, पूजा कशी करावी, तसेच काही सेवा आणि त्या दिवशी करायचे उपाय आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बाळकृष्णाचा जन्म श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला झाला आहे, रोहिणी नक्षत्रावरती. तर अष्टमी तिथी 15 तारखेला रात्री 11 वाजून 50 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि 16 तारखेला संपणार आहे. तर आपल्याला 15 तारखेच्या रात्री 12 वाजता म्हणजे 12 वाजून 49 मिनिटांनी जन्माष्टमी साजरी करायची आहे. जन्माष्टमी कशी करायची, तर पाट किंवा चौरंग घ्या आणि त्यावर एक लाल वस्त्र अंथरून घ्या. त्यावर एक छोटा पाळणा ठेवायचा आहे, तसेच काही फुलेही हवी आहेत. सुरुवातीला एक दीप प्रज्वलित करा, त्याला फुल वाहा. नंतर पाटावर प्रथम गणपती बाप्पा स्थापित करून घ्या. त्यावरती हळद कुंकू, फुल, अक्षदा, दुर्वा वाहून घ्या. दिव्याला फुल वाहून घ्या. गुळ खोबऱ्याचा प्रसाद दाखवून बाप्पांना पाया पडावे. नंतर एक तामण घेऊन त्यात थोड्या फुलांच्या पाकळ्या टाकाव्या. श्रीकृष्णांना म्हणजेच बाळकृष्णांना पंचामृताने अभिषेक करून घ्या. त्यामध्ये हे करताना तुम्ही एक वेळा किंवा 16 वेळा पुरुष सुक्तम म्हणा आणि एक वेळा श्री सुक्तम म्हणा. जर दोन्ही म्हणणं शक्य नाही तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः मंत्राचा जप 108 वेळा करत अभिषेक करा. आणि ते तीर्थ जे संतती प्राप्तीसाठी ज्यांना प्रॉब्लेम आहे आणि प्रयत्न करत आहेत त्यांनी घ्यावे. ही मांडणी रात्री 15 तारखेला 7, 8, 9, 10 कितीही वाजता तुम्ही करू शकता. नंतर बाळकृष्णांना स्वच्छ वस्त्राने पुसून घ्या. नंतर छोटा पाळणा घ्या, त्यामध्ये बाळकृष्णांसाठी थोड्या फुलांच्या पाकळ्या घालून घ्या. मांडणी आधी केली तरीही चालेल, पण अभिषेक वगैरे तुम्हाला रात्री 12लाच करायचा आहे. त्यानंतर सेवा करायच्या आहेत. तर नंतर अभिषेक करून बाळकृष्णांना वस्त्र घालून घ्या. नंतर बाळकृष्णांना पाळण्यात घालून त्यांना फुल अर्पण करा. हे करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमो म्हणत करावे. नंतर बाळकृष्णांना हळद कुंकू वाहून घ्या. पाळणा हलवून घ्या. तुम्हाला प्रसादामध्ये पंजिरी म्हणजे काय तर धना पावडर, गूळ, ड्रायफ्रुट्सने बनवली जाते ती पंजिरी ते, तसेच बाकी प्रसादामध्ये भिजवलेले पोहे, ड्रायफ्रुट्स, दूध, लोणी, केळी किंवा अदर कोणतेही फळे आणि त्यावर तुम्हाला प्रत्येक प्रसादावरती तुळशीचं पान अवश्य ठेवायचं आहे. तसेच घरामध्ये गाय वासरू ची मूर्ती असेल तर तीही तुम्हाला त्या पाटावरती मांडून घ्यायची आहे. तसेच बाळकृष्ण आणि राधांची मूर्ती असेल तेही ठेवायचे आहे आणि त्याचंही पूजन करून घ्यायचं आहे. नंतर 12 वाजून 49 मिनिटांनी पाळणा हलवावा, तसेच पाळणा म्हणावा. त्याच्या आधी नैवेद्य दाखवावा, आरती करावी, धूपदीप करावे आणि बाळकृष्णांच्या गोपाळकाल्याच्या दिवशी पूजेची उत्तर पूजा करावी आणि ती मूर्ती अभिषेक करून नंतरच बाळकृष्णांची देवाऱ्यात ठेवावी. उत्तर पूजा झाल्यानंतरच तुम्हाला सेवा काय करायची आहे तर अभिषेक करून पाळण्यात बाळकृष्णांना ठेवल्यावर ह्या सेवा करा. तुम्हाला भगवद्गीतेचा 15वा अध्याय पठण करायचे आहे. तसेच गीतेची 18 नावे पठण करा.
तसेच क्लीम कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय स्वाहा या मंत्राचा तुम्हाला 21 वेळा, 108 वेळा तुम्हाला शक्य होईल तेवढे जप करा. तसेच तुम्हाला एक उपाय सांगणार आहे जो करायचा आहे, तुळशीच्या संदर्भात आहे. तुळशीला या दिवशी जल अर्पण करू नये, ते टाळावे. सकाळी उंबऱ्याला हळदीचे लेपन करा. मुख्य दरवाजावर एक तरी तुळशीचे पान कुठेही ठेवा किंवा लावा. तुम्हाला भगवान बाळकृष्णांना जन्माष्टमीला तुळशीपत्र अर्पण करत ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा विष्णू सहस्त्रनामावली यातील शक्य होईल ते म्हणावे. हे सर्व रात्री अभिषेक झाल्यावर करावे. नंतर दुसऱ्या दिवशी ह्यातील एक तुळशीपत्र घ्या, ते तुमच्या तिजोरी किंवा महत्त्वाच्या ठिकाणी ठेवा. जेवढ्या शक्य होतील तेवढ्या सेवा करा. विष्णू भगवान यांच्या सेवा करा, जेवढ्या शक्य होतील तेवढ्या जास्तीत जास्त करा. जे संततीसाठी ट्राय करत आहेत त्यांनी अवश्य बाळकृष्ण जन्माष्टमीला ह्या सर्व सेवा आणि उपाय करा. तुमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण होईल. तुमच्याही घरात बाळगोपाळ येईल, तसेच घरात सुख शांती आनंद नांदेल, भरभराट होईल. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.